लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मे महिना संपत नाही तोच शहरामध्ये डेंग्यूने डोकं वर काढलेलं असताना आता स्वाईन फ्लूचा प्रादुर्भाव वाढत असल्याचं चित्र आहे. त्यात स्वाईन फ्लूमुळे नाशिकमध्ये आणखी दोघांचा बळी गेल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. मृतांमध्ये शहरातील पन्नास वर्षीय पुरुष तर बेचाळीस वर्षीय महिलेचा समावेश आहे. गेल्या पाच महिन्यात अठ्ठावीस बाधित असून आतापर्यंत आठ जणांचा मृत्यू झालेला आहे. सर्वसाधारणपणे पावसाळ्यामध्ये उद्भवणारे आजार यंदा उन्हाच्या कडाक्यामध्येच डोके वर काढताना दिसत आहे. त्याचाच एक भाग म्हणून डेंग्यूचे चालू महिन्यामध्ये तब्बल तेहतीस रुग्ण सापडले आहेत. विशेष म्हणजे खासगी रुग्णालयामधील बाधितांची संख्या अद्याप समोर आलेली नाही. त्यात आता स्वाईन फ्लूचा प्रादुर्भाव चिंताजनक झाला. सर्वसाधारणपणे तापमान वाढल्यास स्वाईन फ्लूचा फैलाव होत नसतो. त्यात यंदा जानेवारी महिन्यापासून उन्हाचा कडाका कायम आहे. यंदाच्या मे महिन्यात तर उकाड्यानं सर्वांना हैराण केलं आहे. तसेच तापमानही बेचाळीस अंशापर्यंत पोहोचलंय. मात्र त्यानंतर देखील स्वाईन फ्लू पाठ सोडण्यास तयार नाहीये. जानेवारी ते एप्रिल या चार महिन्यात शहरात स्वाईन फ्लूचे तेवीस बाधित रुग्ण आढळून आलेले आहेत. परिस्थिती नियंत्रणामध्ये असताना अचानक गेल्या आठवड्यात नाशिकमधील जेल रोड भागातील अठ्ठावीस वर्ष सेवानिवृत्त एअरफोर्स कर्मचाऱ्याचा स्वाईन फ्लूनं मृत्यू झाला. धक्कादायक म्हणजे मृत्यूनंतर रुग्णाची तपासणी अहवाल पॉझिटिव्ह आलेला आहे. तर दिंडोरीतील बेचाळीस वर्षीय महिलेला स्वाईन फ्लूची लागण झाल्यानं नाशिकमधील खासगी रुग्णालयात उपचार सुरू असताना तिचा देखील मृत्यू झालेला आहे. तर शहरात स्वाईन फ्लूची स्थिती नियंत्रणात असून घाबरण्यासारखे काही नाही. कोणालाही स्वाईन फ्लूची लक्षणं आढळल्यास नागरिकांनी अंगावर न काढता तात्काळ डॉक्टरांशी अथवा वैद्यकीय विभागासोबत संपर्क साधावा, असे आवाहन जिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रमोद गुंजाळ यांनी केलेले आहे.
कसं आहे की स्वाईन फ्लू असो किंवा कोविड असो, या आजाराचे केसेस जरी पण साथ नसेल तरी मध्ये मध्ये काही एक दोन महिन्यात एक किंवा दोन अशा केसेस आपल्याला मध्ये मध्ये दिसत असतात. त्याच्यामुळे ज्यावेळेस पण रुग्णांना लक्षणं असतील, ताप, सर्दी, खोकला, त्यावेळेस घरगुती उपचार किंवा घरगुती उपचार न करता त्वरित डॉक्टरांच्या सल्ल्याने उपचार केलेले चांगले असतात. साधारणतः कॉमन कोल्डपेक्षा हे आजार डिफरन्शिएट करण्यासाठी हायग्रेड फिवर किंवा जे अतिजोखमीचे व्यक्ती असतात, डायबिटीस असेल किंवा वय जास्त असेल, अशा पेशंटमध्ये असे आजार कॉम्प्लिकेटेड होत असतात. आपण गाफील राहून चालणार नाही की साथ की संपली असं आपण जर म्हटलं आणि एखादी केस आली आणि ती कॉम्प्लिकेटेड झाली का ती प्रॉब्लेमॅटिक असते. कारण जो व्हायरस आहे तो हा थोडे थोडे केसेस एखादी स्पोरॅडिक केसेसमध्ये मध्ये देणारच आहे. पूर्णपणे साथ पूर्णपणेच संपली म्हणजे पूर्णच आजार गेला, इलिमिनेट झाला मुळासकट असं होत नसतं. त्याला वेळ लागतो, त्याला खूप वर्ष लागतात. तेवढी इम्युनिटी स्टेटस, परत व्हायरसचे अँटीजन पण बदलायची भीती असते. त्याच्यामुळे एक दोन केसेस मध्ये मध्ये मिळत असतात. त्याच्यामुळे सर्वांनी काळजी घ्यावी. लक्षणं असेल तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा.
आणि आपण जे कोविड काळात जे प्रिकॉशन घेत होतो की सर्दीचे लक्षण असेल तर मास्क वापरणे, डिस्टन्स ठेवणे, अंतर ठेवणे.
तो परत घेईल तेवढा पार्ट.
तर सर्दी, थंडी, ताप, खोकला, घसादुखी, अंगदुखी, पोटदुखी, मळमळ, उलटी, जुलाब आदी या आजारांची लक्षणं आहेत. स्वाईन फ्लू टाळण्यासाठी वारंवार साबण आणि स्वच्छ पाण्याने हात धुवावेत, पौष्टिक आहार घ्यावा, लिंबू, आवळा, मोसंबी, संत्री आणि हिरव्या पालेभाज्या यासारख्या पदार्थांचा आहारात वापर करावा, धूम्रपान टाळावे, पुरेशी झोप आणि विश्रांती घ्या, रुग्णांनी मास्क वापरावा आणि डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषधोपचार घेऊ नये असे आवाहन करण्यात आलेले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.